देखील निवडणूक सुरू आहे निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदासाठी सौ सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप व प्रभाग क्रमांक मधून मनीषा मेटकरी ताई आहेत व त्यांच्यासोबत अतिशय महत्वाचा बाहुबली नेता म्हणून प्रभाग क्रमांक सहाचा म्हणून ज्यांची ओळख आहे असे गौरीशंकर गुरुकुल आहेत आणि हे सगळे बी जे पीच्या चिन्हावर उभारलेले आहेत माहितीचे उमेदवार आहेत राष्ट्रवादी गट पण यांच्यामध्ये सामील आहे हे तरुण म्हणून तुला काय वाटतं या प्रभागामध्ये या तिघांना मतदान कसं होईल मला असं वाटतंय की प्रभाग क्रमांक सहामधून व तसेच भाजपाच्या चिन्हावर जे लढणार आहेत नगराध्यक्ष अजितजी जगताप यांना हे भाजपाचं चिन्ह मिळालंय हे तर अतिशय उत्तमाचं काम आहे तसंच ह्या तिन्ही व्यक्तींना तुम्ही गल्लीपासून तेवर मंत्रालयापर्यंत गेले तरी शंभर टक्के किंमत आहे व तसंच तुम्ही जे म्हणताय की कसा प्रतिसाद मिळेल हे पण सर्वांच्या दुःखात सुखात अडीअडचणीला अडचणीला न बोलवता व तसेच कामं करण्यासाठी यांचा अतिशय चांगला पराक्रम आहे तुम्ही नरेन सत्ता आता देशात नरेंद्र मोदी जी आहे पंतप्रधान म्हणून आणि तसेच म्हटलं तरी तुम्ही म्हणलं तरी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रभाई फडणवीस आणि मंगळवेढा मतदारसंघाचे पाणीदार आमदार म्हणून जे ओळख आहे व आता जे नवीन नगराध्यक्षपदासाठी उभालेले हो आहेत अजितजी जगताप आणि तसेच त्यांच्या खाली नगरसेवक मनीषाताई मेटकरी असतील तसेच गौरीशंकरजी बुरकुल असतील ह्यांना जर मतदान दिलं तर आपले शंभर टक्के जे पेंडिंग काम आहेत व तसेच आडे अडचणी आड़ अजून जे सोडवायचे असतील जे पुढं आपल्याला आडे येतात अडचणी येतात हे शंभर टक्के काम जर करायचं असेल तर तुम्ही शंभर टक्के डोळे झाकून येणाऱ्या दोन तारखेला मनीषाताई मेटकरी व तसेच दादा बुरकुल आणि अजितजी जगताप यांना कमळ चिन्हावर बटन दाबून अतिशय बहुमताने विजय करावं आणि करणार हे शंभर टक्के मला इथल्या नेत्यांवरती विश्वास आहे त्यांचे कामं पण आहेत आणि तसेच जनतेला पण शंभर टक्के विश्वास आणि कॉन्फिडन्स आहे तरुण आहे तरुणांसाठी ही सगळी शंभर टक्के अवश्य कारण की यांचं पाठबळ एवढं चांगलं आहे की कोणाच्याही तरुणाच्या पाठीमागे सावली बनवून उभारण्यासारखं काम माननीय गौरीशंकरजी बुरकुल करत आहेत तसेच आमदार पण आहेत नितीन मेटकरी यांची पत्नी सुद्धा आहेत मनीषाताई मेटकरी तसेच आजीजी जगता पण आहेत तुम्ही कोणत्याही लहान मुलापासून ते ज्येष्ठांपर्यंत विचारा हे शंभर टक्के पाठीशी राहणार राहतील आणि इथून पुढेही निवडून दिल्यावर अजून तुमच्या आड्या सोडवण्याचं काम ते करतील हे उमेदवारी आहेत उर्फ सुप्रिया अजित त्या निवडून आल्यानंतर मंगळवेशक विकास करतील का अवश्य शंभर टक्के करणार कारण हे व्यक्ती असे आहेत की पक्षात आणि विजयी नसून पण ते नगराध्यक्ष पदावर नसतानाही त्यांनी भरपूर कामे केलेली आहेत आणि ज्यांच्या आडे ते अडचणी आहेत त्यासाठी त्यांनी लढा पण केलेला आहे असं जर त्यांना जर तुम्ही बहुमतानं जर निवडून दिलं तर जे शंभर टक्के आपले काम सर्व करतील हे मला विश्वास आहे मंगळवार नगर परिषद आहे बी जे पी पक्षाकडून व अजित पवार राष्ट्रवादी गटाकडून आणि माहितीचे उमेदवार म्हणून कमल या चिन्हावरती नगराध्यक्षपदासाठी सुप्रिया उर्फ सुजाता अजित जगता व प्रभाग क्रमांक सहामधून मनीषाताई मेटकरी आहेत आणि त्यांच्यासोबत या प्रभाग आता सर्वोत्तम नायक नेता म्हणून गौरीशंकर गुरकुलेची ओळख आहे तरुण तो मग तुला काय या प्रभागामध्ये कमळ चिन्ह चालेल का शंभर टक्के चालणार कारण ह्या पदावर गौरीशंकर दादा गुरकुले हे उभारलेले आहेत त्यांनी नगरसेवक नसताना पण त्यांनी भरपूर कामे केलेली आहेत बाबा म्हणजे कोरोना काळात असेल तर प्रत्येक रुग्णाला डबा द्यायचं वगैरे तर प्रत्येकाच्या बेडची सोय सोज़, सुविधा करणे परत नसेल तर बाबा प्रत्येक नागरिकाची आडीअडचणी समजून त्यांनी घेतल्या बाबा प्रत्येकाला प्रत्येक कोणी लहान व्यक्ती असू दे मोठी व्यक्ती असू दे किंवा तरुण व्यक्ती असू दे त्यांनी फोन लावला तर त्यांच्या पाचव्या ते दहाव्या मिनिटाला तिथे हजर राहणे असू दे बाबा एखाद्या अंध व्यक्तीचं काम असू दे बाबा तहसील कार्यालयात त्याला कार्यालय तर तिथं ते स्वतःहून जाऊन पुढाकार घेत होते की बाबा ह्या व्यक्तीचं काम करा तर एखाद्या व्यक्तीचं बाबा नगरपालिकेत काम असेल तर ते तिथे जात होते जर एखाद्या बाबा एखाद्या ठिकाणी जर पाण्याची समस्या असेल तर दादा स्वतः जात होते तिथे की बाबा काय समस्या बघत असतील तर तिथं एखाद्या ठिकाणी बाबा जर एखाद्या व्यक्तीने जर फोन केला की बाबा दादा आमच्या इथं रस्त्याची अडचण आहे तर दादांनी स्वतःहून तिथे जाऊन बाबा मुख्याधिकारी साहेबांना फोन करून सांगितले की दादा आमच्या आमच्या इथे असे रस्त्याची अडचण आहे तर तेवढा प्रश्न मार्गी लावा तरुण म्हणून काय सांगतील ह्या तिघांच्या अंगावरती येत्या तीन तारखेला गुलाल पडेल का कमळ या चिन्हाला या प्रभागातली आणि मंगळगड शहरातली लोकं पसंती देतील शंभर टक्के देणार कारण काय देशात नरेंद्र मोदी सरकार आहे राज्यात देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे ज जिल्ह्यात पण प्रत्येक ठिकाणी भाजपचे आमदार आहेत आणि मंगळ तालुके आणि पंढरपूर तालुक्याचे हे समाधान दादा अवतडे आमदार आहेत भाजप पक्षाकडून तर नगराध्यक्ष पदावर हा शंभर टक्के कमळाजात उमेदवार सुप्रियाताई जगतापे निवडून येणार आणि सहा अ आणि ब मध्ये मनीषा मेटकरी आणि गौरीशंकर दादा बोरकुली हे शंभर टक्के निवडून येणार गौरीशंकर दादाला या प्रभाग क्रमांक सहा चा सा बाहुबली नेता म्हणून ओळखलं जातात काय कारण आहे त्यांना एक जननायक म्हणून कारण त्याने प्रत्येक व्यक्ती असू द्या प्रत्येक मंडळ असू द्या प्रत्येक बाबा लहान व्यक्ती असू द्या नाहीतर मोठी व्यक्ती असू द्या की बाबा शंभर टक्के त्या व्यक्तीचं काम मार्गी लागले पाहिजे हे त्यांचं नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे नगराध्यक्ष पदासाठी बी जे पी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्याच्यामध्ये अजित पवारगड व महायुतीचे उमेदवार म्हणून कमळे चिन्हावरती नगराध्यक्ष पदासाठी सौ सुप्रिया उर्फ सुजाता अजित जगताप व प्रभाग क्रमांक सहा मध्ये मेटकरी मनीषा मेटकरी ताई आहेत व त्यांच्यासोबत या वार्डामधला सगळ्यात मजबूत नेता असा बाहुबली नेता म्हणून ज्याला ओळखलं जातं गौरीशंकर भुरकुल आहेत काही तुम्हाला काय वाटतंय कमळ हे चिन्ह या प्रभागामध्ये चालेल का चांगलं मतदान होईल का हो सर खूप छान होईल मतदान चांगलं होईल हो मेटकरी ताईंचं काम चांगलं आहे का खूप छान आहे नगराध्यक्ष पदासाठी उभारलेले ज्या जगताप ताई आहेत त्यांचं काम चांग चांगलं आहे का हो खूप होईल नगर परिषदेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे दोन तारखेला मतदान आहे तीन ला निकाल आहे बीजेपी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार म्हणून या चिन्हावरती नगराध्यक्ष पदासाठी सौ सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप व आणि गौरी शंकर हे प्रभाग क्रमांक सहा मधून चिन्ह आहे कमळ काय वाटतंय तुम्हाला या प्रभागातून त्यांना मतदान कशा पद्धतीने कामे त्या पद्धतीने केलेली आहेत कुठे नगरपालिका असो पंचायत समिती असो किंवा वार्डातल्या असो कुठल्याही कामासाठी ते स्वतः जातीनं उपस्थित राहते आणि सगळ्याकडनं ते काम करून घेते दादाच्या कामाबद्दल तुम्हाला काय सांगता येईल हा अतिशय चांगलं आहे त्यांचं काम कुठेही असो कोणी अडचणीत असो दवाखान्यात असो किंवा कुठं जायचं असो ते स्वतः उपस्थित राहून सगळ्या टक्क्यापर्यंत मतदान ही लोक घेऊ शकतात या भागामध्ये कमळ हे येणारच आहे त्याबद्दल काय वाद नाही त्यातले त्यात होईल चांगलं होईल होईल शंभर टक्के होय महानगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक लागलेली आहे आपण आज आहोत प्रभाग क्रमांक सहा आणि या प्रभाग क्रमांक सहामध्ये मंगळवेढा नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व महा युतीचे उमेदवार नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप तसेच मनीषा मेटकरी आणि गौरीशंकर भुरकुल हे उभारलेले आहेत तुम्हाला काय वाटतं या प्रभागामध्ये या तिघांनाही कशा पद्धतीने मतदान होईल प्रथमचा सग सर्वांना माझा नमस्कार मी राधिका सचिन शिकले मी प्रभाग क्रमांक सहामध्ये राहते तर येथील विचा, विचार साधारणतः विचार घेतलात तर गौरीशंकर दादा बुरकुतबद्दल सगळ्यांची खूप पॉझिटिव्हिटी आहे की त्यांनी यावर्षी निवडूनच येतील दादांनी खूप वर्षापासून राजकारण कारणात उतरलेले आहेत खूप छान प्रकारे त्यांनी काम करत आहेत आणि महिलांसाठी पण खूप काही काही कार्यक्रम वगैरे आयोजन करतात आणि परत खूप म पुरुषांना देखील कामासाठी रोजगार वगैरे हो निर्माण करून दिलेत त्यांच्या उद्योग आहे त्यांच्याकडे जसं की अंबिका प्रिंटिंग प्रेस म्हणा त्यातून भर भरपूर जणांना त्यांनी काम वगैरे हो दिलेलं आहे तसेच चा, कुणाच्याही सुखदुःखाच्या काळात दादा न बोलवताही तिथे स सा, हजर असतात सगळ्यांच्या दुःख सु सुखदुःखात सामील होतात